नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सालाबादप्रमाणे या वर्षीचीही येडेश्वरी देवीची चैत्र यात्रा उद्यापासून म्हणजे उद्या बारा उद्या अक अकरा एप्रिल उद्या चैत्र पौर्णिमा आणि अकरा एप्रिलला पौर्णिमेच्या दिवशी येडेश्वरी देवीच्या मंदिरावर संध्याकाळी देवीचा छबिना निघेल आणि तिथून चैत्र यात्रेला सुरुवात होईल. मग दुसऱ्या दिवशी येडेश्वरी देवीची पालखी मंदिराहून अमराईकडं प्रस्थान करेल. ती कवड्याच्या आंब्यापर्यंत आता जो बार्शी रस्त्याला जोडलेला येडेश्वरी मंदिर ते तो रस्ता आहे त्या रस्त्याने येईल. त्यानंतर ती मग मध्ये गावात येण्यासाठी तिथून पुढे मध्ये येईल आणि ढाशीच्या ह्याच्यावरून ती गावातील वेशीत येईल. गावातील वेशीतून वाणेगल्ली मार्ग ती रोकडोबा मारुतीच्या मंदिराच्या चौकात येईल आणि तिथून मग चुनखडी वेचण्याच्या मैदानावर पालखी जाईल. चुनखडी वेचण्याच्यासाठी काही काळ पालखी तिथे थांबेल आणि मग तिथून ती पालखी अमराईत जाईल आणि अमराई जिथं पालखीचं स्थान असतं यात्रा काळात त्या स्थानावर पालखी विराजमान करण्यात येईल. तसं पाहिलं तर दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढत आहे आणि या वाढत्या संख्येबरोबर कुप्रथा पण वाढत आहे. कधीही आणि कुठल्याही याच्यात देवीच्या ह्याच्यात हळदीचा उल्लेख सापडत नाही. मात्र गेल्या आठ दहा वर्षापासून काही ठराविक लोक, त्यातही जे तिसऱ्या वर्गात मोडतात, त्यांच्यामुळं हळदीची प्रथा ही यात्रेत सुरू झाली आहे आणि त्या हळदीमुळं यात्रेचा बेरंग हो पण होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं यावेळेस येडेश्वरी दे देवी <clears throat> संस्थांतर्फे भक्तांना हळदीचा वापर करू नका असं आव्हान पण करण्यात आलं आहे. आता पूर्वी येडेश्वरी देवीची चैत्र यात्रा जी खडे खडी वेचण्याच्या मैदानात येत असे त्या त्यावेळेस ते मोकळं मैदान होतं. साहजिकच त्यावेळेस गाव वाढलं नव्हतं. आता गाव वाढलं आहे आणि गावाच्या नजीकच हे ठिकाण असल्यामुळं ज्यांच्या त्या जमिनी आहेत, मग ते पेजगुडे असोत, बारकुल असोत की गायकवाड, त्यांनाही त्यांनीही मग त्याची प्लॉटिंग पाडली आहे.
आणि ते प्लॉट ते विक्री करत आहेत. साहजिकच ज्यांनी ते प्लॉट घेतले आहेत त्यांनी तिथं घरं वगैरे बांधली आहे, त्यामुळं खडी वेचण्याचं मन मैदान संकुचित झालं आहे. मग दरवर्षी वाढणारी भाविकाची संख्या, आता त्यांना हे शक तिथं त्यांची गर्दी कशी होईल, मग तिथं काही गर्दीचा असं याच्यामुळं काही वेगळं काही होईल का, याची चिंता तुम्ही आम्ही करायची. जे जे तिथले जमीन मालक आहे त्यांचंही योग्यच आहे, परंतु ही आपली वर्षानुवर्षाची रूढी परंपरा आहे. त्यासाठी मग ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतनं किंवा त्या तालु ज्या तालुक्यात येरमाळा येतो त्या तालुक्याच्या प्रांताधिकाऱ्यांनी ही येडेश्वरी यात्रा जी जी सगळ्यात महत्त्वाचं खडी वेचण्याचं मैदान असो किंवा अमराईतलं मैदान, तिथं मोकळी जागा ठेवावी का नाही याचा विचार करावा लागेल. कारण जिथं अमराई आहे तिथंही आता वस्ती झाली, म्हणजे तिथंही प्लॉटिंग सुरू झालेलं आहे. म्हणून यासाठी सर्वांनी एकत्र बसून विचार करावा लागेल. अनेक जण यात्रा क यात्रा येणार आणि त्या यात्रेवर अनेक जण वर्ष आपलं घालवत असतात, त्यांनीही हा विचार करावा लागेल की आपल्या पोटा वर्षभराच्या पोटापाण्याची जी गरज, ज्याच्यामुळं गरज भागते ती यात्रा दरवर्षी व्यवस्थित आणि योग्य असेल भरली पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी मग कुणीतरी पुढाकार घ्यावा लागेल. आता कोण पुढाकार घेणार? येडेश्वरी तीर्थक्षेत्र म्हणून महाराष्ट्र शासनानं जाहीर केलं आहे, ब वर्गाचं ते तीर्थक्षेत्र झालं आहे, पण म्हणून परंतु अद्यापही ब वर्गाला ज्या जो निधी दि दिला जातो तो निधी आजपर्यंतही शासनानं दिलेला नाही. त्यासाठी ना ग्रामस्थ काही करतात ना मंदिर स ट्रस्ट काही करते. आज आपण येडेश्वरीची पालखी ज्या मार्गाने येते त्या पालखी मार्ग आणि खडीच्या मैदानाचे व्हिडिओ यासोबत सोडत आहेत. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. हीच्या पालखी गावात येण्याचा मार्ग आहे. आपण जिथं उभा आहोत ती ढाशी, याला ढाशी म्हणतात. ही जागा तशी त्या आज आजूबाजूचे जे शेतकरी त्यांच्या मालकीची, परंतु पूर्वीच्या काळी यात्रेसाठी आणि ती पालखीसाठी येण्यासाठी म्हणून त्यांनी थोडी जागा सोडलेली आहे आणि तिला त्या जागेला ढाशी असं म्हणतात. येता जाता पाली पालखी ढाशीवर थोडा थांबते, विसावा घेते.
येडेश्वरी देवीची पालखी चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे तेरा तारखेला यावेळेस ज्या खडी वेचण्याचा कार्यक्रम असेल त्या दिवशी या मार्गानं गावात येईल आणि अशीच पुढं ती जाऊन पुढं वेशीत जाईल आणि वेशीतून पालखी वाणेगल्लीतून चुनखडीच्या मैदानाकडे रवाना होईल. पालखी त्या वेशीतल्या चौकात येते आणि मग तिथून ती पुढं त्या रस्त्यानं वाणेगल्लीतून पुढं जात असते. हे हनुमानाचं मंदिर पार. हे चुनखडीचं रान आहे. तसं हे चुनखडीचं रान पलीकडं गायकवाडांची, अलीकडं बारकुल आणि पेचगुडांची शेतं आहेत. परंतु आता जा इथं जमीन मालकांनी प्लॉटिंग करून जमिनी प्लॉट विकलेत आणि त्यामुळं आता सगळं खडीचं मैदान, घरा घरं, झोपड्या, पत्र्याची शेडनं व्यापलं आहे. त्यामुळं आता आहे या एवढ्या अपुऱ्या जागेवरच खडी वेचण्याचा कार्यक्रम दरवर्षी पार पडत असतो. यंदाही तो पार पडेल. चला.